जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मालवाहू ट्रक महामार्गावरच झाला पलटी, चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू. नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर खुर्द येथील शिवनेरी पतसंस्थेच्या वळणावरती आयशर टेम्पो रस्त्याच्या मधोमध पलटी झाला आहे. तर या अपघातामध्ये आयशर चालक गोविंद लोखंडे वय 40 याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला. MH 12 WZ 8884 हा मालवाहू ट्रक घोटी येथून कोंबडी खत घेऊन पुण्याकडे जात होता. ट्रक संगमनेर खुर्द येथे आला असता हा ट्रक डिव्हायडरला धडकल्यामुळे हा अपघात झाला असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. ट्रक चालक गोविंद लोखंडे हा लातूरचा असल्याचे समजते. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
दिवाळी आली उजेड घेऊन, सुखसमृद्धीचा संदेश देऊन. करंज्या, चकली, अनारसे, लाडू, गोडधोड खाऊन आपुलकी वाढू. दीपावली निमित्ताने स्वस्त दरात सुप्रसिद्ध मेवा मिठाई, मोतीचूर लाडू, रवा लाडू, रागुदास लाडू, बेसन लाडू, मोहनथाळ बर्फी, शंकरपाळे, सोनपापडी, गावठी तुपाची करंजी, साधी करंजी, गुलाबजाम, मैसूर पाक, स्पेशल चिवडा, भडंग चिवडा, मसाला डाळ व मसाला मसूर आदी रुचकर व स्वादिष्ट पदार्थ उपलब्ध आहे. संगमनेरकरांनी श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्स या दालनाला अवश्य भेट द्यावी. आमचा पत्ता: नवीन अकोले बायपास रोड, संगमनेर. संपर्क: लक्ष्मण बर्गे, 7020185132 आणि आदित्य बर्गे, 7020205212. सर्वांना दीपावलीच्या श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्सतर्फे हार्दिक शुभेच्छा.